नमस्कार मित्रांनो मित्रांनो संपूर्ण महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत जे लाभार्थी आहेत तर यांची आता लक्षात घ्या प्रतीक्षा ही फायनली संपलेली आहे. पेन्शन वितरणाची जी खुशखबर आहे ती आता आलेली आहे. तर लक्षात घ्या, आपण कालच व्हिडिओ बनवलेला होता, त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की एकतीस डिसेंबर पर्यंत पेन्शन ही सर्वांच्या खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. तर अशाच प्रकारे आपण ज्याप्रमाणे सांगितलं त्याचप्रमाणे आता हे वितरण या पद्धतीने होत आहे. तर बघा, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत पेन्शन वितरणाचे जे डीबीटी पोर्टल आहे तुम्ही आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. तर अशा प्रकारे डीबीटी पोर्टलद्वारे सूचना आलेली आहे. तर आज म्हणजेच चोवीस तारीख आहे, तर त्यांनी काल हे नोटिफिकेशन किंवा हा जो काही मेसेज आहे तो या डीबीटी पोर्टलद्वारे प्रसिद्ध केलेला होता. तर त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे तेवीस तारखेला रात्री आठ वाजेपासून ते चोवीस तारखेपर्यंत रात्री आठ वाजेपर्यंत म्हणजेच आज रात्री आठ वाजेपर्यंत लाभाच्या वितरणासाठी म्हणजेच लक्षात घ्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे पात्र लाभार्थी आहेत संजय गांधी निराधार योजना अंतर्गत जे लाभार्थी येतात त्याच्यामध्ये दिव्यांग लाभार्थी असतील यांना अडीच हजार रुपये पेन्शन आणि सर्वसाधारण जे वृद्धापकाळ पेन्शन असेल, विधवा पेन्शन असेल तर यांना दीड हजार रुपये जे पेन्शन वितरण केलं जातं. तर याची जी टेक्निकल प्रोसेस आहे तर ती आज रात्री आठ वाजेपर्यंत सुरू राहणार आहे. आणि त्याचप्रमाणे त्यामुळे लक्षात घ्या आता प्रतीक्षा ही संपलेली आहे. अधिकाऱ्यांमार्फत उशिरा पेन्शन वितरण होणार अशी माहिती मिळालीच होती, पण आता याच्या त्याच्यावरती जे काही लक्षात घ्या की आता पूर्णविराम आपल्याला हा मिळालेला आहे. म्हणजेच लक्षात घ्या साधारणपणे आज संध्याकाळपर्यंत हे वितरण सुरू होऊ शकतं किंवा आज दिवसभरामध्ये कधीही हे वितरण होऊ शकतं. आणि आपल्या ज्या काही डीबीटी लिंक असलेला बँक खात्यामध्ये आपल्या हे पैसे वितरित केले जाऊ शकतात. तर ही महत्त्वाची बातमी आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील जे संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत लाभार्थी आहे, मोठी प्रतीक्षा होती. डिसेंबर महिन्यामध्ये पेन्शन वितरणाचा जो काही प्रश्न होता तो हा अतिशय गहन झालेला होता. अखेर ही प्रतीक्षा आता संपलेली आहे. आज संध्याकाळपासून किंवा आज दिवसभरामध्ये कधीही पेन्शन वितरणाला सुरुवात होऊ शकते. तर अशा प्रकारे मित्रांनो पेन्शन वितरण सुरू झाल्यानंतर संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवरती दिली जाणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच येणारी पेन्शन ही दोन महिन्याची नसून केवळ डिसेंबर महिन्याचीच पेन्शन संपूर्ण महाराष्ट्रातील पात्र लाभार्थ्यांना मिळणार आहे. अशा प्रकारेची ही एक महत्त्वाची अपडेट होती. तर मित्रांनो lay bhari mahiti, माहिती जी बदल घडवते. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.